रूप पाहता लोचने लोचने, रूप पाहता लोचने लोचने,
रूप पाहता लोचने
ओ लोचने,
रूप पाहता लोचने.
सुख झाले ओ साजने, सुख झाले ओ साजने, साजने, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, ओ बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा हे बरवा। बहुत सुकृताची जोडे म्हणून विठ्ठले आवडे सर्व सुखाचे आगर। बाप रखुमा देवेवर बाप रखुमा देवेवर देवेवर रे देवेवर। श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया इस भजन में श्याम भी रंग है और पिया भी रंग है, तो श्याम रंग में पिया मोरे रंग दे चुनरिया। बिना रंगाए मैं तो घर नहीं जाऊंगी, बिना रंगाए मैं तो घर नहीं जाऊंगी, बीत ही जाए चाहे बीत ही जाए चाहे सारी उमरिया। अरे श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया, श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया। जय हो।
ऐसा रंग दे रंग नाही छुटे. अरे रंग लागला माझ्या माऊली ज्ञानोबारायांना, रंग लागला जगद्गुरु तुकोबारायांना. शून्यातून स्वराज्याची निर्मिती करण्याचा रंग लागला माझ्या छत्रपती शिवाजी राजांना. अरे अठरा पगड जातीला बरोबर घेऊन शून्यातून स्वराज्याची निर्मिती करणारा माझा राजा. राजा बरोबर साळी होते, कोळी होते, कोष्टी होते, तांबोळी होते, माळी होते, ब्राह्मण होते, रामोसी होते. अरे मुस्लिम बांधव सुद्धा माझ्या छत्रपती शिवाजी राजा बरोबर या हिंदवी स्वराज्याच्या निर्मितीसाठी अठरा पगड जातींना राजांना बरोबर राजांनी बरोबर घेऊन शून्यातून स्वराज्याची निर्मिती केली. राष्ट्रपुरुषांना जात नसते मंडळी, साधू संतांना जात नसते. वेगवेगळ्या जातीमध्ये संतांनी जन्म घेतला हो, आणि या धर्माचा प्रचार म्हणून कुठल्याही संतांना जातीच्या बंधनामध्ये बांधू नका, राष्ट्रपुरुषांना जातीच्या बंधनामध्ये बांधू नका. असा रंग लागावा माझ्या जीवनाला माणसाच्या. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, रंगला या रंगी आणि तुका विठ्ठल सर्वांगी. ऐसा रंग दे रंग नाही छुटे, धोबिया धोए चाहे, धोबिया धोए चाहे सारी उमरिया. अरे रंग दे रंग दे रंग दे रंग दे रंग दे चुनरिया, श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया, श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया. जय हो।
बाप रखोमा देवीवरा, बाप रखोमा देवी वर, देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, हे बरवा, तो हा विठ्ठल बरवा, अन बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा, तो हा विठ्ठल
बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल
विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा.